आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध indranil Naik. आदिवासी विकास परिषदेच्या वतीने नागरी सत्कार. महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात नुकत्याच झालेल्या फेरबदलात पुसद विधानसभेचे आमदार इंद्रनील मनोहरराव नाईक यांना आदिवासी विकास, उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च शिक्षण, पर्यटन, मृद आणि जलसंधारण विभागांचा राज्यमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली. यानिमित्त अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना indranil Naik म्हणाले की, आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी राज्यमंत्री या भूमिकेतून तत्पर आहे. मागील पाच वर्षांमध्ये आदिवासी कल्याणासाठी विविध योजना राबवून प्रकल्प कार्यालये, शासकीय वसतिगृह आणि आश्रमशाळांसाठी जागा मिळवून दिल्या. या कामांसाठी चाळीस कोटी रुपयांहून अधिक निधी खेचून आणण्यात यशस्वी झालो. भविष्यात समाजाच्या अपेक्षांची पूर्तता करून विकासाचे ध्येय साध्य करणे माझे प्रमुख उद्दिष्ट असेल. पुसद शहरात क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या पुतळ्यासाठी जागा वाढवणे, ग्रामीण भागांमध्ये मूलभूत सुविधा निर्माण करणे आणि आदिवासी समाजासाठी विशेष निधी मिळवून देणे ही कामे नाईक कुटुंबाने प्रामाणिकपणे केली आहेत. अध्यक्षीय भाषणात ॲडव्होकेट सुनील ढाले यांनी सांगितले की, indranil Naik यांच्यासारखा संयमी आणि कार्यकर्त्यांचा विश्वास जपणारा नेता आदिवासी विकास विभागाला लाभला आहे. याचा आदिवासी समाजाला नक्कीच फायदा होईल. कार्यक्रमात आदिवासी समाजातील प्रमुख नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.